आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्याला अतिशय महत्त्व आहे. त्यात माघ महिन्यातील पौर्णिमा अतिशय शुभ मानली जाते. माघ पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पापमुक्ती मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास 32 पट पुण्य प्राप्त होते. त्यामुळे या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. तसंच सुख, शांती आणि समृद्धीसाठी माघ पौर्णिमेला भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आणि चंद्रदेवाची पूजा करण्यात येते. माघ महिन्याची पौर्णिमा हे व्रत, दान आणि संकल्प यासाठी सर्वोत्तम मानली जाते. जिथे एकीकडे शरद पौर्णिमा हा लक्ष्मीप्राप्तीचा विशेष दिवस असतो, त्याचप्रमाणे माघ महिन्यातील पौर्णिमा हा श्री हरी विष्णूंच्या उपासनेचा विशेष दिवस मानला जातो. या तिथीचे स्नान, दान आणि जप हे पुण्यकारक आणि फलदायी असल्याचे सांगितले जाते. माघ पौर्णिमेला माघ स्नानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. माघ महिन्यात गंगेत स्नान, विष्णूंची पूजा याचे विशेष महत्त्व आहे. तर यंदा माघ पौर्णिमा ही पंचांगानुसार 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:33 सुरू होणार आहे. तसेच ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:59 संपणार आहे. तर आपल्या धर्मामध्ये उदय तिथीला महत्त्व आहे, त्यामुळे 24 फेब्रुवारीला माघ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण घरामध्ये पूजा कशी करायची, त्याचबरोबर या दिवशी आपण कोणती कोणती उपासना करू शकतो, त्याचबरोबर कोणती कामे आपण घरात करू शकतो जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवाचा आशीर्वाद मिळेल. कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, या पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, या सर्व गोष्टींची माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. माघ पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून सूर्योदयापूर्वी गंगेत स्नान करायचं आहे. गंगेत स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. आंघोळीनंतर ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला आपल्याला अर्घ अर्पण करायचं आहे. यानंतर लक्ष्मी नारायणाची आपल्याला पूजा करायची आहे. तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ही पूजा करू शकता किंवा असाच एखादा चौरंग मांडून आपण वेगळी सुद्धा पूजा मांडू शकतो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश टिकून राहते. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 5:11 ते 6:02 या वेळेत कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे देखील शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की माघ पौर्णिमेच्या दिवशी देव दर्शनासाठी पृथ्वीवरती येतात. त्यामुळे या दिवशी जो कोणी त्यांची पूजा करतो किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ब्रह्मवैवर्त पुराणात असं म्हटलं आहे की या उत्सवात भगवान विष्णू पाण्यामध्ये वास करतात. त्यामुळे या दिवशी तीर्थक्षेत्री किंवा कोणत्याही नदीत पवित्र स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतं.
या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व दोष दूर होतात आणि निरोगी आयुष्याचे भाग्य प्राप्त होते. तर इथे पहा, मी एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा छान असा फोटो ठेवलेला आहे. दिवा लावून घेतलेला आहे, दिव्याला आसन दिलेलं आहे. त्यानंतर आपण कलश मांडणीसुद्धा या दिवशी पूजेमध्ये करायची आहे. तांब्याचा किंवा चांदीचा असेल किंवा पितळी असेल किंवा स्टीलचा असेल असा एक आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फूल, हळदी, कुंकू, अक्षदा हे सर्व टाकायचं आहे. त्यानंतर विड्याची पानं आपल्याला 5 याच्यावरती ठेवायची आहेत. आंब्याची असतील तरीही चालू शकतं. तर याच्यावरती आपल्याला छान असं स्वस्तिक कुंकवाच्या साहाय्याने, ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला इथे एक स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपला कलश तयार झालेला आहे. त्याच्यानंतर असे 5 नाम कुंकवाचे आपल्याला कलशावरती ओढायचे आहेत. त्यानंतर हळद लावायची आहे आणि एक श्रीफळ आपल्याला या कलशावरती ठेवायचं आहे. भगवान विष्णूंच्या आपण जो फोटो ठेवलेला आहे त्यांच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला आपल्याला ही कलश मांडणी करायची आहे. कलशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि कलशाची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. कलशाला आपल्याला अक्षदांचं आसनही द्यायचं आहे. त्या आसनावरती आपण कलश मांडणी करणार आहोत. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक घालून घेतलेला आहे. तर विड्यांच्या जोड पानावरती आपल्याला अक्षदा ठेवून त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा गणपती बाप्पा म्हणून ठेवू शकता. गणपती बाप्पांना अक्षदा, फूल, हळद, कुंकू, फूल व्हायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपण दुधाने, पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घेणार आहोत. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. तर कार्यसिद्धीसाठी या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. विड्याच्या जोडपानावरती आपल्याला अक्षदांवरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे सर्व देवांची म्हणून एक सुपारी इथं पूजेमध्ये मांडायची आहे. सर्व देवांना आवाहन करायचं आहे आणि त्या सुपारीचे आपल्याला फूल, अक्षदा, हळदी, कुंकू वाहून छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. तर माघ पौर्णिमा सत्यनारायण पूजन हे आपण 23 तारखेला सुद्धा करू शकतो, कारण पौर्णिमा प्रारंभ ही दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी होणार आहे आणि माघ पौर्णिमा समाप्ती ही 24 तारखेला 6 वाजता पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर तुम्ही 23 तारखेला सुद्धा सत्यनारायण प्रदोष काळामध्ये करू शकता आणि तुम्हाला जर 23 तारखेला जमलंच नाही तरी तुम्ही 24 तारखेला 6 वाजण्याच्या आधी तुम्ही सत्यनारायण पूजा नक्कीच करून घेऊ शकता.
तर इथे पहा, अक्षदांवरती मी एक चंद्रदेवाची म्हणून सुपारी इथं पूजलेली आहे. आपण श्रीयंत्राची सुद्धा या दिवशी न विसरता पूजा करायची आहे. श्रीयंत्रावरती आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावरती करायचं आहे. पौर्णिमेला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर तुम्ही न विसरता पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावरती अभिषेक करून त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी ते पूर्वजांच्या नावाने तर्पण करणे शुभ मानले जाते. माघी त्याचबरोबर माघ पौर्णिमेला चंद्र आणि लक्ष्मीची पूजा देखील शुभ मानली जाते. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी आपल्याला चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतात असं सांगण्यात येतं. तर या दिवशी घरात समृद्धी नांदावी म्हणून देवी लक्ष्मीची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. देवी लक्ष्मी आणि शुक्र यांना प्रसन्न करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी त्यांना पांढरी वस्तू अर्पण करा. त्यामुळे जीवनातील पैशाच्या सर्व समस्या कमी होतात, तसेच जीवनात यशाच्या नवीन संधी उपलब्ध होतात. पौर्णिमेच्या दिवशी दान करण्याचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी जो कोणी गरजूंना दान करतो त्याची पापांपासून मुक्ती होते अशी मान्यता आहे. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची ही परंपरा आहे. भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेकाच्या पानामध्ये थोडेसे तीळ आपल्याला टाकायचे आहेत आणि तीळ सहित आपल्याला या पाण्याने भगवान श्रीकृष्णांवरती अभिषेक घालायचा आहे आणि त्यांचे मूर्तीची छान अशी पूजा करायची आहे. पूजेनंतर गरिबांना आणि ब्राह्मणांना भोजन द्यायचं आहे, दक्षिणा द्यायची आहे. असे केल्याने व्यक्तीला विष्णूंचा आशीर्वाद लाभतो. तीळ आणि काळे तीळ दान करण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. माघ महिन्यात काळ्या तिळाने हवन करावे आणि पितरांची पूजा काळ्या तिळाने करावी. माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, कारण भगवान विष्णू पिंपळाच्या झाडावर वास करतात असे मानले जाते. म्हणूनच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने पितरही प्रसन्न होतात. तर या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी युक्त असा असेल, त्यामुळे या दिवशी चंद्राची किरणं अंगावर घेणे देखील लाभदायक असते असं म्हटलं जातं. अशात पौर्णिमेचा हा दिवस तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणू शकतो. चंद्राचा सकारात्मक प्रभाव वाढवण्यासाठी माघ पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. एका भांड्यात पाणी भरून त्यात दूध, अक्षदा आणि पांढरी फुले मिसळावीत. मग ओम पुत्र सोमाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून लक्ष्मीनारायणाची एकत्र पूजा करावी आणि त्यावेळी लक्ष्मीनारायण स्तोत्राचे पठण करायचं आहे. या पाठाने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल.
तर धनवृद्धीसाठी माघ पौर्णिमेला संध्याकाळी लक्ष्मी किंवा श्रीयंत्राची पूजा करा. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख, कमलगट्टा, लाल गुलाबाचे फूल, खीर, दुधापासून बनवलेली पांढरी मिठाई, बताशा इत्यादींचा वापर करायचा आहे. पूजेच्या वेळी श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचा आपल्याला पाठ करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर माघ पौर्णिमेला संगमात स्नान करा. त्यानंतर पितरांना पाण्याने तर्पण अर्पण करायचं आहे. पितृदेव प्रसन्न झाल्यावरती कुटुंबात धन, संतती, संपत्ती वाढते आणि व्यक्तीची नेहमी प्रगती होते. या दिवशी नदीत स्नान केल्याने भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतील. कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर तांदूळ, पांढरे वस्त्र, खीर, दूध, पांढरी फुले इत्यादी दान करा. या दिवशी चंद्राशी संबंधित वस्तू आहेत. चंद्राच्या बलामुळे तुमचे मनही स्थिर राहील. धार्मिक श्रद्धेनुसार पौर्णिमेच्या दिवशी तुळशी, आवळा, केळी आणि पिंपळ यांची पाने तोडू नयेत, कारण या वनस्पतीमध्ये भगवान विष्णू वास करतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी तामसिक भोजन टाळावे. या दिवशी विशेष करून दारूचे सेवन करू नये. माघ पौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे, कारण त्याचा आपल्या जीवनावरती वाईट परिणाम होतो. माघ पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही केस, नखे इत्यादी कापू नयेत. असे करणाऱ्यांना आर्थिक अडचणीतून जावे लागू शकते. त्याबरोबरच माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलणे टाळावे. शनिवारी पौर्णिमा आल्याने या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत शनीशी संबंधित दोष आहेत, ज्यांची राशी साडेसाती किंवा धैयाच्या प्रभावाखाली आहे, त्यांनी या दिवशी शनिदेवाची विशेष पूजा करावी. शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक करायचा आहे. शनिदेवाला निळे वस्त्र अर्पण करायचे आहे. निळ्या फुलांनी सजवायचं आहे. काळे तीळ अर्पण करायचे आहेत. ओम शन शनेश्वराय नमः शनीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तेल, शूज आणि चप्पल गरजू व्यक्तींना या दिवशी दान करायचं आहे. एका वर्षात 12 पौर्णिमा दिवस असतात. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणची कथा वाचण्याची आणि ऐकण्याची परंपरा आहे. तर माघी पौर्णिमेला सत्यनारायणाची कथा वाचा. तुमची इच्छा असल्यास तुम्ही रामायण किंवा श्रीमद भागवत कथेचे काही अध्याय पाठ देखील करू शकता. शनिवारी बजरंगबलीला लाल वस्त्र अर्पण करावे. शेंदूर आणि चमेलीच्या तेलाच्या मदतीने वस्त्र अर्पण केले जाते. हार आणि फुलांनी सजवायचा आहे. दिवा लावायचा आहे आणि हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडाचा आपल्याला पाठ करायचा आहे. गोशालेमध्ये आपल्याला गायींसाठी पैसे दान करायचे आहेत. गायींना हिरवे गवत द्यायचं आहे. गरजू लोकांना अन्न पुरवायचं आहे आणि मंदिरात पूजा साहित्य आपल्याला दान करायचं आहे. तर थोडक्यात तुम्हाला माघी पौर्णिमेची व्रतकथा सांगते. पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. मिळालेल्या दानावर तो आपले जीवन व्यतीत करायचा.
या ब्राह्मण आणि त्यांच्या पत्नीला मूलबाळ नव्हते. एके दिवशी त्यांची पत्नी भिक्षा मागण्यासाठी शहरात गेली, परंतु सर्वांनी तिला वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. त्यानंतर कोणीतरी त्या ब्राह्मणांच्या पत्नीला 16 दिवस कालिका देवीची पूजा करण्यास सांगितलं. त्यानुसार या ब्राह्मण जोडप्याने सांगितल्याप्रमाणे पूजाविधी केली. त्यांच्या पूजेने प्रसन्न होऊन 16व्या दिवशी देवी कालिका प्रकट झाली आणि देवीने त्या ब्राह्मणांच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि तिला तिच्या क्षमतेनुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी तिला दिवा लावायला सांगितला. 32 पौर्णिमा हे दिवे लावण्यास सांगितले होते. त्यानुसार ब्राह्मणाने झाडावरून आंब्याचे फळ तोडून आपल्या पत्नीला पूजेसाठी दिले. त्याच्या पत्नीने पूजा केली आणि परिणामी ती गर्भवती झाली. त्यानंतर देवी कालिकाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ती ब्राह्मण पत्नी दिवा लावत असे. देवी कालिकेच्या कृपेने त्या ब्राह्मण दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव देवदास ठेवण्यात आले. देवदास मोठा झाल्यावरती काशीला त्याच्या मामाकडे शिकायला गेला आणि कालांतराने त्याची फसवणूक होत त्याचा विवाह लावून देण्यात आला. देवदास हा अल्पवयीन असताना त्याचे फसवून लग्न केले गेले. काही काळानंतर काळ त्याचा जीव घेण्यासाठी आला, पण ब्राह्मण जोडप्याने पौर्णिमेच्या दिवशी उपवास केले होते आणि या व्रताच्या प्रभावाने काळ त्याचे काहीही नुकसान करू शकला नाही. या कथेनुसार पौर्णिमेच्या दिवशी मनोभावाने व्रत केल्यास मनुष्याला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची आरती करायची आहे. त्यानंतर दानधर्म करा. संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ देऊन त्यांची पूजा करा. असं म्हणतात की या दिवशी श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व आर्थिक समस्येतून मुक्तता मिळते. तर माघी पौर्णिमेला या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय आणि ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.